शहराचं भलं व्हावं, माझ्या राज्याचं भलं व्हावं, ह्या दृष्टिकोनातून पत्रकारितेतून एक राज्यभर जे सहकारी असतील, नेते मंडळी असतील, विविध क्षेत्रामध्ये ज्या काही चुका होत आहेत त्याच्यावरती अंकुश ठेवणं असेल आणि मग या माध्यमातून योग्य त्या पद्धतीनं न्याय मिळवून देण्यासाठी हे पत्रकार बांधव आमचे अहोरात्र कष्ट करतात, अहोरात्र पळतात. आपल्याला एक व्हिडिओ सगळ्यांना बघायला मिळत असेल, मॅरेथॉनची साहेब स्पर्धा असती आणि त्या मॅरेथॉनच्या स्पर्धेबरोबर एक तो कॅमेरावाला पळत असतो त्याच्याबरोबर, म्हणजे तो मॅरेथॉनच्या देखील पुढं पळू शकतो तो कॅमेरा घेऊन. अशी जी ती काही क्लिप आहे त्यातून आपण ह्या आमच्यासारख्या सर्व समाजामध्ये घटक काम करणारे, मग पोलीस बांधव असतील, तहसीलदार साहेब असतील, आमच्यासारखे नेते मंडळी असतील, आमच्या देखील पुढचा विचार करून तुम्ही आमच्या देखील पुढे धावता आणि त्या माध्यमातून आम्हाला देखील त्या ठिकाणी नेमकं चुकतंय कुठं आणि बरोबर कुठं आणि योग्य कोणत्या दिशेनं जायला पाहिजे ह्याचं मार्गदर्शन आपल्या माध्यमातून नेहमी आम्हाला मिळतं. आणि आमच्या आयुष्यामध्ये, माझ्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये पत्रकारांच्या मुळं आजपर्यंत इथपर्यंत घडलो. कारण मी कसा आहे हे तुम्ही समाजाला सांगितल्याशिवाय समाजाला कळत नाही आणि मी कसा आहे हे तुम्ही सांगितल्यामुळं आज त्या ठिकाणी मला काम करण्याची संधी या निमित्तानं मिळते. आपल्याला सगळ्यांना खूप खूप पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि आज संध्याकाळी आम्ही आता साहेब म्हणत होते पंढरपूर कार्यक्रम संपला की इकडे या, मला थोडी मी आपल्याला त्या निमित्ताने इन्व्हाइट देखील करतोय की आजपर्यंत पत्रकारांनी नेत्यांच्या मुलाखती घेतल्यात, परंतु आम्ही आज एक वेगळा प्रयोग करतोय की मी पत्रकारांची मुलाखत घेतोय संध्याकाळी सा आणि तोच कार्यक्रम ओबीसी सहा वाजता संपेल, सातला संपेल आणि सात नंतर आम्ही तो कार्यक्रम आयोजित केलाय. तर आपण सगळेजण त्याला आलात तर खूप आनंद होईल आणि नवीन आपल्याला काहीतरी शिकायला मिळेल आणि पत्रकारांना बोलतं करण्याचा आम्ही त्यात प्रयोग करतोय. आणि काही ठराविक ज्येष्ठ पत्रकार आपण त्यात घेतलेत, जेणेकरून ह्या वर्षीही सुरू झालं तर भविष्यात सगळ्याला त्या माध्यमातून करता येईल आणि आपल्याला नेमके प्रश्न काय आहेत आणि त्या प्रश्नाला आपल्याला उकल कशी मिळेल, कारण आपल्याला गेल्या कित्येक वर्षाचा अनुभव आहे की पत्रकारितेतला आजपर्यंतची मन की बात होती पण पत्रकार परिषद होत नाही. हे जे काय आज आपण बघतोय ही देशापुढचा इतिहास हा बदलण्याच्या गोष्टी होत आहेत, तर त्याला आपल्याला कुठेतरी भविष्यामध्ये परत एकदा लोकशाहीचा चौथा खांब म्हणून त्याला बळकटी देणं महत्वाचे आहे. मला खरं तर उशीर झालाय आणि मी लवकर जातोय, माझ्या चुलत्यांचं वर्षश्राद्ध असल्यामुळे आपली सर्वांची शुभेच्छा देऊन मी रजा घेतो आणि आपल्या सर्वांना संध्याकाळी आपण कार्यक्रमाला यावं असं आमंत्रण देतो. त्याच योगायोगानं सरांच्या पंच्याहत्तरवीच्या कार्यक्रमाला पवारसाहेब देखील एकोणीस तारखेला येत आहेत आणि सरांच्या उद्घाटन, कट्टे सरांच्या तिथं उद्घाटन आणि असा कार्यक्रम त्या दिवशी सांगोला आणि मंगळवेढा दिवसभर आणि नंतर सोलापूरला मुक्कामी साहेब जात आहेत, त्यामुळे त्या कार्यक्रमाला देखील येत आहेत. त्याचं नियोजन आम्ही आज केलंय आणि त्यानिमित्तानं सरांची पंच्याहत्तरावी अमृत महोत्सव आणि रौप्य संस्थेचा महोत्सव या साजरा करण्यासाठी सर्व नेते मंडळी येत आहेत. तर मी आपल्या सर्वांना रजा घेतो आणि आपल्याला शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला या ठिकाणी मान सन्मान दिला, सत्कार केला आणि संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद.